निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
हार्दिक स्वागत. या ठिकाणी कुठलाही कार्यक्रम म्हटलं तर प्रस्तावना महत्वाची असते आणि त्या संदर्भात आपण प्रथमतः या रेल्वेच्या संदर्भातली जी काही माहिती आहे ती अतिशय यथोचित अशी माहिती घेऊन या ठिकाणी आपल्या सर्वसामान्य जनतेतील कार्यकर्ते मंडळींना ज्यांनी जागृत केलं ते आमचे सर्वांचे मित्र माननीय सतीशराव फापाळे यांना प्रथमतः विनंती राहील की आपण कार्यक्रमाची प्रस्तावना करण्यासाठी स्टेजवर यायचंय.
आज खरं तर या ठिकाणी आज आपण पाहतोय 12 जानेवारी आणि 12 जानेवारीचं महत्व खरं तर आज महाराष्ट्राला पटणार आहे. गेली एक महिन्यापूर्वी प्रशासनाला विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आली आणि त्यावेळी प्रशासनानं विचारलं, 8 डिसेंबरला निवेदन दिलं. पहिलं अकोले तहसीलदार साहेबांना 8 डिसेंबरला निवेदन दिलं आणि हे निवेदन देत असताना त्यांनी थोडक्यात विचारलं, 12 जानेवारी का? तर 12 जानेवारी का त्याचं उत्तर असं आहे की या स्वराज्याच्या जिने खरं तर विधाता घडवला, धन्य ती स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांची खरं तर आज जयंती. आणि ज्या मातेच्या कुशीतून या अखंड स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहायला गेलं त्या राजमाता जिजाऊ, ज्या अखंड स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी सत्यात उतरवलं ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्या अखंड स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी सत्यात उतरवलं आणि अंगा खांद्यावरती पेललं ते छत्रपती संभाजी महाराज. आणि खरं तर आज जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, अकोले तालुका आणि संगमनेर तालुक्यातील या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अन्याय झाला म्हणून आज रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळतात, म्हणून 12 जानेवारीचं आंदोलन ठेवलंय. ज्या ज्यावेळी या महाराष्ट्रावरती अन्याय झाला, या जनतेवरती अन्याय झाला, या प्रजेवरती अन्याय झाला, त्या त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा गनिमी काव्याने असेल आणि मैदानातल्या लढाया त्यांनी लढलेल्या आहेत आणि म्हणून अन्याय झालाय.
आणि म्हणून आज हा मावळा आज आपल्या सर्वांना बोटा या ठिकाणी पाहायला मिळतोय की आमचा अन्याय, आमच्यावर अन्याय झालाय, आम्हाला न्याय द्या. हा न्याय मागण्यासाठी खऱ्या अर्थानं 12 जानेवारी हा दिवस निवडला गेलाय. आपण पाहतो या ठिकाणी सर्व पठार भागातील गावे असतील, आजूबाजूच्या तालुक्यातील देखील गावे असतील, यांनी या बंदला खरं तर या पठार भागातील अनेक गावांनी बंदचं या ठिकाणी ग्रामपंचायतचं ठराव या ठिकाणी दिलेले आहेत. त्या सर्व ग्रामपंचायतचं मी प्रथमतः कौतुक करतो. आणि या ठिकाणी जे काय मावळे या आंदोलनामध्ये सहभागी झाले, आपलं सर्वांचं देखील या ठिकाणी मी कौतुक करतो. कारण ज्यांनी संघर्ष केला त्यांचाच खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जातो, त्यांचीच खऱ्या अर्थानं इतिहासामध्ये नोंद केली जाते. ज्यांनी कधीच संघर्ष केला नाही, ज्यांनी कधी संघर्षामध्ये उतरले नाही, आपल्या का मराठीमध्ये म्हण आहे, जन्म आला पाणी वाहता वाहता मेला. आणि म्हणून आज अजूनही सांगतो, ज्यांच्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय अशा सर्व मावळ्यांना बोलतो की अजूनही वेळ गेलेली नाही, या आंदोलनामध्ये सामील व्हा. अभी नाही तो कभी नाही. कारण ही रेल्वे गेली अनेक दशकापासून आपण या आंबेगाव तालुका असेल, जुन्नर तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, अकोले तालुका असेल, खरं तर ही रेल्वे झाली पाहिजे. ही आपल्या सर्व जनतेची भावना आहे, ही सर्व जनतेची कळवळ ही जनतेच्या मनामध्ये आहे. परंतु गेली काही दिवसापूर्वी आपले केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांनी संसदेमध्ये घोषणा केली की हा रेल्वे मार्ग अहमदनगर, पुणे, अहिल्यानगर, शिर्डी, पुन्हा सिन्नर आणि नाशिक अशा प्रकारे होणार आहे. परंतु त्यांनी हे नाही सांगितलं की पुणे नाशिक रेल्वे मार्ग होणार नाही, हे त्यांच्या तोंडातून ते बोललेले नाही. परंतु त्यांच्या वक्तव्यामुळे या सर्व तालुक्यातील जनतेमध्ये असंतोष निर्माण झालाय. आज या ठिकाणी आपल्या अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार, कार्यसम्राट आमदार यांचं या आंदोलनामध्ये आगमन होत आहे. मी त्यांचं या विकास क्रांती सेनेच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो. खरं तर सरकारमध्ये ते आहेत आणि आमचं भांडण सरकारशी आहे. जरी भांडण सरकारशी असेल तर आम्ही संविधानिक मार्गाने भांडण करतोय. आमचा हक्क आहे, आमची मागणी आहे, आम्ही ती मागणी मांडतोय. आणि त्यांनी देखील आमचे प्रश्न समजावून घेतले आणि म्हणून त्यांना देखील वाटलं की आपली जनता आहे, या जनतेचा काय प्रश्न आहे, काय मागणी आहे, ही देखील आपण समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून आपले कार्यसम्राट आमदार यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्यांचा विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून त्यांच्या समेत आलेले विनयजी सावंत, सन्माननीय जालिंदरजी वाकचौरे साहेब यांचं देखील विकास क्रांती सेना आणि विविध रेल्वे कृती समित्यांच्या वतीनं मी हार्दिक असं स्वागत करतो. आणि पुन्हा एकदा मुद्द्यावरती येतो. महोदय, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं रेल्वे मार्ग तिकडून जाणार आहे गुलाबराजे, परंतु त्यांनी हे नाही सांगितलं की जो 2019 ला DPR बनलाय, ज्याचा प्रस्ताव मंजूर झालाय, त्याच्यावरती निधी पडलाय, जमिनींचं अधिग्रहण झालंय, शेतकऱ्यांच्या उतारावर बोजा आलाय, तो रेल्वे मार्ग कॅन्सल झालाय किंवा होणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून आलेलं नाही. त्यांनी फक्त एवढंच सांगितलं की पुण्यावरून अहिल्यानगर, अहिल्यानगरवरून पुणतांबा, पुणतांब्यावरून सिन्नर आणि सिन्नरवरून नाशिक असा रेल्वे मार्ग होणार आहे. कारण रेल्वे मार्ग होत असताना ही गेली दशकापासूनची आपली मागणी आहे की आपला हा पुणे नाशिक रेल्वे मार्ग झाला पाहिजे. या रेल्वे मार्गामुळं आपल्या विभागातील पर्यटन स्थळ असतील, या ठिकाणी शिवजन्मभूमी जुन्नर असेल, ज्योतिर्लिंगांपैकी भीमाशंकर असेल, आपल्या अकोले तालुक्यातील भंडारदरा, कळसुबाई, हरिश्चंद्रगड, सांदनदरी, रंधाफॉल, आपल्या अकलापूरचे स्वयंभू देवस्थान सद्गुरू दत्त असतील, या ठिकाणी साकूरचे बिरोबा महाराज असतील, आपले गारगावची आई कळमजाई मातेचं मंदिर असेल, आपल्या पोखरी बाळेश्वरांचं मंदिर असेल, अशा प्रकारची चांगल्या चांगल्या प्रकारची देवस्थानं आणि पर्यटन स्थळं या ठिकाणी या तालुक्यांमध्ये आहे. आणि खरं तर या पर्यटन स्थळांचा जर विकास झाला तर या विभागामध्ये खरं तर पर्यटक येतील आणि या पर्यटकांमुळे व्यवसाय, रोजगार यांची या ठिकाणी उपलब्धता होईल.
खरं तर आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका कृषी क्षेत्रामध्ये आपण म्हणतो की हा प्रगत तालुका आहे. या भागातील डाळिंब असतील, टोमॅटो असतील, भाजीपाला असेल, दूध असेल, त्याचप्रमाणे आपल्या संगमनेर अकोले तालुका असेल, आपणही कुठे कमी नाही. आजही आपल्या क्षेत्रामध्ये जरी पठार भाग असेल तरी आपल्याकडे डाळिंब आहेत, आपल्याकडे कांदे आहेत, टोमॅटो आहे, भाजीपाला आहे, दूध आहे. आजही आपलं दूध नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर अशा औद्योगिक शहरांमध्ये आपला भाजीपाला, दूध हे सर्व आपलं त्या ठिकाणी पोहोचत आहे. म्हणून कृषी क्षेत्रामध्ये क्रांती होईल यासाठी आपण या रेल्वे मार्गाची मागणी करतोय आणि हा रेल्वे मार्ग झाला पाहिजे ही खरं तर जनतेची भावना आहे. आणि जनतेची भावना जर लोकप्रतिनिधींना जर समजत नसेल तर हे सर्वात मोठं महाराष्ट्रातील जनतेचं दुर्दैव आहे. या तालुक्यांमध्ये आपण पाहतोय विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून 18 मे 2021 रोजी त्यामध्ये आपल्या अकोला तालुक्यातील खरं तर क्रांतिकारक या ठिकाणी अनेक क्रांतिकारक आलेले आहेत. अकोला तालुका खरं तर आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो आणि या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील, असे अनेक क्रांतिकारकांनी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपला लढा दिलाय आणि खरं तर या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपलं बलिदान दिलंय. अशा प्रकारचे क्रांतिकारक आजही या अकोला तालुक्यामध्ये आपल्याला तोफा पाहायला मिळत आहेत आणि त्यांची देखील हीच भूमिका आहे का हा जो पुणे नाशिक प्रस्तावित रेल्वे मार्ग 2019 ला ज्याचा DPR बनला, हा रेल्वे मार्ग झालाच पाहिजे. आणि म्हणून हा रेल्वे मार्ग जर झाला तर आपल्या आदिवासी तालुक्यातील आदिवासी बांधवांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल, व्यवसायाची संधी उपलब्ध होईल. या तालुक्यामध्ये उपलब्ध असलेले पर्यटन स्थळ या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांमुळे या ठिकाणी व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील आणि आमचा आदिवासी समाज बांधव मुख्य प्रवाहामध्ये मदत होईल, येण्यास मदत होईल. म्हणून आम्ही या रेल्वे मार्गाची मागणी करतोय. 18 मे 2021 रोजी विकास क्रांती सेना आणि या अकोले तालुक्यातील क्रांतिकारक या ठिकाणी महेशराव नवले असतील, सुरेशराव नवले असतील, यांच्यासारखे कार्यकर्ते आमचे कॉम्रेड नवले साहेब असतील, या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. 2021ला आम्हाला कळलं होतं काय या रेल्वे मार्गामध्ये गडबड गोंधळ झालाय आणि सरकार काहीतरी गोलमाल करतंय. त्यावेळी आम्ही या अकोल्याच्या तहसीलदारांना निवेदन दिलं की साहेब, हा रेल्वे मार्ग जो चालू आहे याच्यावर जे काम चालू आहे याची माहिती मागवा आणि आम्हाला द्या. यासाठी ठिय्या आंदोलन आम्ही अकोल्यामध्ये पहिलं आंदोलन या विकास क्रांती सेनेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपन्न झालं. 2021 नंतर 2024 ला पुन्हा एकदा आम्ही गेलो की साहेब, या रेल्वे मार्गामध्ये गडबड होतीये, हा रेल्वे मार्ग कुठेतरी बदलला जातोय असं मला वाटतंय, तुम्ही त्याची माहिती मागवा, आम्हाला सांगा. त्यावेळी देखील निवेदन दिलं. त्यावेळी घारगावपासून तर अकोल्यापर्यंत 60 किलोमीटरचं पायी अंतर या विकास क्रांती सेनेच्या माध्यमातून 3 दिवसाचा मुक्काम बेलापूर, ब्राह्मणवाडा, कोतुळ आणि चौथ्या दिवशी अकोले, अशा प्रकारचं आंदोलन या ठिकाणी सर्वात मोठं आंदोलन या ठिकाणी संपन्न झालं. परंतु हे निष्क्रिय अधिकारी आणि निष्क्रिय प्रशासन यांनी कुठल्याही प्रकारची माहिती या विकास क्रांती सेनेच्या कुठल्याही कार्यकर्त्याला, या आंदोलकाला दिलेली नाही. आणि म्हणून हे 12 जानेवारीचं आंदोलन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. हे आंदोलन, तिसरं आंदोलन करत असताना आपण याच मागण्या करतोय. गेली 5 वर्षापासून आम्ही या प्रकल्पासाठी झटतोय, आमच्या माणसांसाठी झटतोय, त्यांच्या भावनांसाठी झटतोय, परंतु प्रशासन जर त्या गोष्टींची दखल घेत नसेल तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय उरला नाही. म्हणून 12 जानेवारीचं आंदोलन पुकारलंय. 12 जानेवारीच का, ज्या मातेच्या कुशीतून ज्यांनी या अखंड स्वराज्य उभं केलं ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी आम्हाला शिकवलंय अन्याय अत्याचार सहन करायचा नाही. आणि आज आमची भावना आहे, या जनतेवरती अन्याय झालाय, या शासनाने जनतेवरती आमच्या अन्याय केलाय, हा रेल्वे मार्ग झाला पाहिजे म्हणून आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन करतोय. 10 वाजताचं आंदोलन पुकारलंय. पोलीस प्रशासन या ठिकाणी आलंय, त्यांचं कायदा सुव्यवस्थेचं काम आहे. आपण सर्वांनी देखील त्यांना नक्कीच सहकार्य केलं पाहिजे.
परंतु रास्ता रोको आंदोलन कधी आहे? जनता तर बाजूला बसली आहे. आम्ही देखील छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. गनिमी काव्यानेच आम्ही लढाई करणार आणि म्हणून सब्र करो. यानंतर आम्ही हे आंदोलन संपन्न झाल्यानंतर विविध स्तरावरती जे काय निवेदनं दिली गेली आहे त्यामध्ये तुम्हाला सांगतो, 2019ला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री महोदय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री झाले आणि 18-19ला त्याआधी या रेल्वे मार्गाचं सर्वे झाले. या सर्वेमध्ये तीन प्रकारचे सर्वे झाले. एक RECT सर्वे, एक PECT सर्वे, एक फायनल लोकेशन सर्वे. आणि यामध्ये फायनल लोकेशन सर्वेनुसार, अंतिम स्थळ सर्वेनुसार या रेल्वे मार्गाला संसदेमध्ये मंजुरी मिळाली आणि संसदेमध्ये मंजुरी मिळाल्यानंतर या रेल्वे मार्गाची पिंक बुक मध्ये नोंद केली जाते आणि पिंक बुक मध्ये नोंद केल्यानंतर त्याचा DPR बनला जातो. DPR बनल्यानंतर त्या प्रकल्पावरती निधी पडला जातो आणि निधी जर पडतोय त्यानंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यावेळी सेंट्रल रेल्वेकडं या रेल्वे मार्गासाठी जी काही सामुग्री लागते काम करण्यासाठी ती अपुरी असल्यामुळे महारेल इन्फ्रास्ट्रक्चर यांना हे काम देण्यात आलं. परंतु या महारेलचं काम काय होतं? जो DPR बनलाय, ज्याची पिंक बुक मध्ये नोंद झाली आहे, त्यानुसार तुम्हाला काम करायचं होतं. परंतु यामध्ये आम्हाला असं वाटतंय, ही आमची भावना आहे, आमची चूक देखील असू शकते का महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि महारेलच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने या रेल्वे मार्गामध्ये बदल केला आहे. आणि जर तो बदल केला असेल त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या जमिनींचं अधिग्रहण झालंय हे देखील अनधिकृत झालंय आणि बेकायदेशीर झालंय. त्यावेळी महारेलचं संगमनेरला ऑफिस होतं, मी त्यांच्याकडे मागणी करायला गेलो, साहेब ज्या मार्गाने या रेल्वे मार्गाचं काम चालू आहे, ज्याचं जमिनींचं अधिग्रहण चालू आहे, याची पिंक बुक मध्ये नोंद असलेला नकाशा आम्हाला द्या. याची याची माहिती आम्हाला द्या. 8 दिवसांनी पुन्हा गेलो मी, साहेब भेटली का माहिती मला द्या. त्यावेळी आम्ही जेव्हा गेलो त्यावेळी या महारेल कार्यालयाला टाळे लागलेले आणि हे अधिकारी फरार झालेले आम्हाला पाहायला मिळाले. जर तुम्ही खरंच हा प्रकल्प जर कागदावरती आणि प्रकल्पानुसार काम करत होता तर महारेलचं ऑफिस बंद का केलं, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि जर तुम्ही अनधिकृत जर हे काम केलंय तर या महारेलच्या अधिकाऱ्यांना गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण आमच्या शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. जर या सरकारला जर हा रेल्वे मार्ग बदलायचाच होता, करायचाच होता, तर पिंक बुक मध्ये नोंद असलेल्या मार्गानुसार करायला काय हरकत होती? त्याच्या DPR बनला होता, सर्व काही झालं होतं, तर मग झालं तरी नेमकं काय हे त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं. यानंतर बाकीच्या गोष्टींवरती मी बोलणार नाही. आमच्या विकास क्रांती सेनेचे जे बाकीचे कार्यकर्ते आहेत ते बोलतील, परंतु आम्ही कागदावरती लढतोय. हा सेंट्रल रेल्वेने केलेला सर्वे आणि ज्याची पीक बुक मध्ये नोंद झाली त्याचा हा नकाशा आहे. जर हा तुमच्या अधिकृत आहे आणि आम्ही जर म्हणतो तुम्ही रेल्वे मार्ग बदललाय तो बेकायदेशीर आहे, तर तुम्ही आम्हाला, ही आमची भावना आहे, हे आमचे प्रश्न आहेत, त्यामध्ये आमची काही चूक असू शकते, तर तुम्ही ते या ठिकाणी येऊन आमच्या जनतेला त्याचं उत्तर द्यावं, ही आमची भावना आहे. आणि म्हणून आजचं हे आंदोलन होत असताना, आज हे बोटा गावामध्ये आंदोलन होत असताना आपण अनेक पाहतोय लोकप्रतिनिधी देखील त्यांच्या परीने प्रयत्न करतायत, त्यांच्या पद्धतीनं बैठका चालू आहेत, त्यांच्या पद्धतीनं जे काही राज्यातील निर्णय घेणारे व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत ते पोहोचतायत, परंतु त्यांची लढाई जी आहे ती त्यांच्या पद्धतीने आहे. परंतु आमची सर्वसामान्य जनतेने आम्ही व्यथा मांडायची कोणासमोर? आणि सरकार जर आमच्या भावना, आमचं म्हणणं जर ऐकून घेत नसेल तर आम्हाला रस्त्यावरती उतरल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून हे आजचं रास्ता रोको आंदोलन आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.